बत्तीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं सी एन सी मशीन. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी थ्री डी रोबोटिक कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत्तावीस पंचवीस आणि ब्याऐंशी पंच्याहत्तर ब्याण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव. संगमनेर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये विद्यार्थ्यांना इंटरॅक्टिव्ह स्मार्ट बोर्डच्या माध्यमातून शिक्षण सुरू करण्यात आलंय. शिक्षक आणि गावातील दानशूर व्यक्तींनी हा उपक्रम राबवलाय. संगमनेर तालुक्यातील तांगडी येथील माझी शाळा सुंदर शाळा मिशन आपुलकी अंतर्गत हे शिक्षण सुरू केलं गेलंय. यामुळे विद्यार्थ्यांना गणितीय आकडेमोड, कविता, स्कॉलरशिप परीक्षा सोडवणं, इंटरनेटविषयी अधिकच माहिती मिळत असून मुलांची हजेरी देखील वाढली आहे. आंबी खालसा गावांतर्गत असलेल्या तांगडी या ठिकाणी पहिली ते चौथीपर्यंत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा असून लोकसहभागातून शाळेचा कायापालट झालाय. याचबरोबर मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा आणि मिशन आपुलकी अंतर्गत शाळेतील दोनही वर्गामध्ये इंटरॅक्टिव्ह स्मार्ट बोर्डचा उद्घाटन सोहळा पार पडला.
आम्ही पर सुरुवातीला भोर सर असतील आणि मी असतील, आम्ही दोघांनी विचार केला की इंग्रजी शाळांकडे जो वाढता कल आहे विद्यार्थ्यांचा, त्या दृष्टीने आपल्या ग्रामीण भागामध्ये एकदम छोटंसं हे खेडेगाव आहे, अडीचशे ते पाचशे लोकसंख्या या वाडीची आहे आणि या गावामध्ये आपल्याला वाडीमध्ये काय करता येईल की जेणेकरून आपले विद्यार्थी पण जागतिक स्तरावर पुढे राहिले पाहिजेत. या संकल्पनेतून भोर सर आणि मी विचार केल्यानंतर आमचं असं ठरलं की आपल्याला इंटरॅक्ट आपण बसवली तर त्यातून आपल्याला विद्यार्थ्यांना पुढच्या लेवलचं शिक्षण देण्यासाठी त्याचा वापर होईल आणि म्हणून आम्ही दोघांनी विचार करून लोकांची मीटिंग घेतली आणि मीटिंग घेऊन लोकांना विचारलं की आपल्याला शाळेमध्ये असं असं करायचं आहे तर लोकसहभागातून आपल्याला हे करावं लागेल. तर लोकांनी पण आम्हाला खूप छान पद्धतीने उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष आपण जसं म्हणतो की सर्वात जास्त ज्ञान हे आपल्या डोळ्यातून मिळतं, जवळजवळ ऐंशी ते शहाऐंशी टक्के ज्ञान डोळ्यापासून मिळतं. तर विद्यार्थ्यांना जेव्हा इंटरॅक्टिव्ह बोर्ड बसवले तेव्हा विद्यार्थी प्रत्यक्ष कृती करून कृतीतून शिकत होता. जेव्हा कृतीतून विद्यार्थी शिकतो तेव्हा त्याच्या शंभर टक्के लक्षात राहतं आणि जेव्हापासून आम्ही इंटरॅक्टिव्ह बोर्ड बसवले तेव्हापासून विद्यार्थ्यांचं शाळेमध्ये उपस्थितीचं प्रमाण वाढलेलं आहे. त्याच पद्धतीने विद्यार्थ्यांची पुढे येऊन बोलण्याची कला किंवा कृती करण्याची कला किंवा पाठांतर असेल किंवा एखादी भावना व्यक्त करण्याची कला असेल, ती निश्चितपणे वाढलेली आहे.
सर, गावकऱ्यांचा कसा सहभाग होता? तुमचे वरिष्ठ अधिकारी काय बोलतात तुम्हाला?
गावकऱ्यांच्या सहभागाविषयी जर सांगायचं झालं तर गावकऱ्यांनी निश्चितच या शाळेसाठी, छोट्या एकवीस पटाची शाळा, छोटी शाळा, निश्चितच पहिल्यापासून लोकसहभागातूनच या शाळेचा विकास झालेला आहे. लोकसहभागातून जवळजवळ या शाळेला पाच लाख रुपयापर्यंतचा निधी जमा झालेला आहे. त्यामध्ये इंटरॅक्टिव्ह बोर्डची किंमत एक लाख दहा हजार असे दोन इंटरॅक्टिव्ह बोर्ड आपल्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून तसेच या गावातील ग्रामस्थ उद्योजक कार्तिक बाळाजी तांगडकर यांनी देखील सहकार्य केलं. त्याच पद्धतीने आमचे वरिष्ठ अधिकारी नेहमी विस्तार अधिकारी असतील, गट शिक्षणाधिकारी असतील, ते नेहमी शाळेला व्हिजिट देण्यासाठी येतात. त्याच पद्धतीने आपल्या जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी पाटील साहेब, माननीय पाटील साहेब, ते या कार उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी येऊन या डिजिटल बोर्डाचं उद्घाटन केलेलं आहे आणि निश्चितच त्यांनी आपल्या पठार भागावरील सर्व शाळांचं, संगमनेर तालुक्यातील सर्व शाळांचं, अधिकाऱ्यांचं, शिक्षकांचं, त्याच पद्धतीने यंत्रणेचं कौतुक केलेलं आहे.
डिजिटल इंटरॅक्टिव्ह स्मार्ट बोर्डचा अध्यापनासाठी खूप वापर होणार आहे. यामध्ये विद्यार्थ्यांचा संपूर्ण अभ्यासक्रम डिजिटल घेतलाय. हा अभ्यासक्रम खडू आणि फळा न वापरता डिजिटल बोर्डवरच शिकवला जाणार आहे. त्यासोबतच गुगल किंवा यूट्यूबच्या मदतीनं शिकवणी घेता येणार आहे. हा स्मार्ट बोर्ड पूर्णपणे मोबाईल किंवा लॅपटॉप सारखाच असून शिक्षकांनी शिकवलेले सगळे मुद्दे यामध्ये सेव्ह होणार आहेत. त्यामुळे शिकवताना एखादा मुद्दा लक्षात आला नाही तरी स्लाईडनुसार पुन्हा मागे येऊन तो मुद्दा विद्यार्थ्यांना शिकवता येईल. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या ज्ञानामध्ये भर पडणार आहे आणि त्यांना आधुनिक तंत्रज्ञानाची ओळख होणार आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
तिने काढलेला कोन हा नव्वद अंशाचा आहे. Very good.
Siyaram shop घेऊन आलंय विशेष ऑफर. चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयांच्या खरेदीवर आकर्षक भेटवस्तू आणि नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपयांच्या खरेदीवर साऊंड बार. संगमनेर शहरातील सियाराम ब्रँडचे सर्वात मोठे वस्त्रदालन, ज्यामध्ये आहे ब्रँडेड कपडे, suiting, shirting, readymade, jeans, trousers सर्व काही एकाच छताखाली. कपड्यांबरोबरच शिलाईची देखील उत्तम सुविधा. चला तर मग आजच भेट द्या सियाराम शॉपला. ठिकाण दत्तशिला कॉम्प्लेक्स, मालपाणी प्लाझासमोर, जाणता राजा रोड, संगमनेर. मोबाईल चौऱ्याण्णव वीस दहा चौसष्ट वीस.